दुसरी गोष्ट मला सांगायला आज अभिमान होतो, माझ्या खेड तालुक्याचा अभिमान मला सांगायला खरंच आनंद वाटतो की येत्या मे मध्ये आपल्या सर्वांचे लाडके कार्यक्षम आमदार सन्माननीय श्री दिलीप आण्णा मोहितेपाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे लाडके कोरकुंडी गावचे प्रथम नागरिक सरपंच उद्योजक सन्माननीय गणेश शेठ काळे यांच्या वतीनं भव्य असा एक बैलगाडा शर्यतीचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे मे मध्ये. पहिल्या क्रमांकासाठी मर्सिडीज कार आहे, दुसऱ्या क्रमांकाला पोकलेन आहे, तिसऱ्या क्रमांकाला जेसीबी, चौथ्या क्रमांकाला एक मिनिट ओ दादा, चौथ्या क्रमांकाला पिकअप आहे, बोलेरो आहे आणि पाचव्या क्रमांकाला पिकअप गाडी आहे. साडेचार कोटी रुपये खर्च करून आपल्या तालुक्याचं आपल्या तालुक्याचं आपल्या गावाचं नाव मोठं करणारे व्यक्तिमत्व म्हणजे सन्माननीय श्री गणेश काळे यांच्यासाठी जरा जोरात टाळ्या तुमच्या सगळ्यांच्या झाल्या पाहिजेत. साडेचार कोटीची बक्षीस आहेत आणि या साडेचार कोटीमध्ये फक्त आणि फक्त नाद एकच आहे, तो म्हणजे बैलगाडा शर्यतीचा आहे. पैसा गेला त्याचं दुःख नाही, पण नाद केला ना, त्याच्यामुळे गणेश शेठ तुम्हाला बैलगाडा शर्यतीसाठी खरंच मनापासून एक कलावंत म्हणून मी शुभेच्छा देतो. सन्माननीय नितीन शेठ भोगसे यांच्यासाठी सुद्धा जरा जोरात टाळ्या. हा नाही, मन्याचं तर गाणं होणारच, काळजी करू नका, मन्याचं पण गाणं लावणार. कायम असं.